दंडवत प्रणाम. आज जागतिक चिमणी दिवस. आपल्या सर्वांना काऊचिवची गोष्ट माहिती आहे, परंतु हे माहिती आहे का, हीच गोष्ट सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी देखील त्यांच्या सन्निधानातील लहान भक्ताला सांगितली. याचा संदर्भ सापडतो तो म्हणजे मराठीतील आद्य ग्रंथ श्री लीळाचरित्र यामध्ये. एक दिवस होतं असं, सारंग पंडित नावांच्या भक्ताच्या घरी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या स्नानाची तयारी चालते. त्या ठिकाणी सर्वज्ञांच्या श्रीमूर्तीला हळद लावल्या जाते. जवळच असलेली सारंग पंडितांची लहान मुलगी धानाईसा ती हट्ट करते, मला देखील तीच हळद लावा, आणि रडू लागते. माता उमाईसा आणि सारंग पंडिताला कोणतंच काम करू देत नाही. हे सर्व बघून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी उठतात आणि तिच्या जवळ जातात आणि म्हणतात, धानाई मी तुला एक गोष्ट सांगतो, आणि गोष्ट सांगायला सुरुवात करतात. एक असते काऊ, एक असते चिव. काऊचं घर शेणाचं, चिवचं घर मेणाचं. एक दिवस पाऊस येतो आणि काऊचं घर वाहून जातं. अशी गोष्ट ऐकत असताना हट्ट धरलेली, रडत असलेली धानाईसा मनातला हट्ट विसरून जाते आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगत असलेल्या गोष्टीमध्ये मन तिचं रमून जातं. तर चला, आजच्या या दिवशी आपण पर्यावरणाच्या संरक्षणाचा, संवर्धनाचा निर्धार करूया आणि सोबतच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या या लीळेचं देखील स्मरण करूया. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.